मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्यात आणि राज ठाकरे अजून कुणाबरोबर युती करतायत हे काही अधिकृतरित्या घोषित केलेलं नाहीये अजून त्यांनी. पण ज्याप्रमाणे दोन बंधूंना आपण एकमेकांबरोबर पाहतोय त्यानुसार ठाकरेंची सेना आणि मनसे एकत्र येतील हे स्पष्ट दिसतंय. मात्र उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तरी उद्धव ठाकरेंना वाटतंय, त्यांच्या शिवसेनेला वाटतंय की फक्त शिवसेना मनसे एकत्र न येता विधानसभेत जशी महाविकास आघाडी होती तशी महाविकास आघाडी राहावी आणि त्यात राज ठाकरे यांना सामील केलं गेलं पाहिजे असं ठाकरेंच्या शिवसेनेला वाटतंय. आता हे कितीही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला वाटत असेल की आपण मनसेला सोबत घेऊया, महाविकास आघाडीमध्ये घेऊया, पण मवियामध्ये तर काँग्रेस देखील आहे आणि काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड आणि स्थानिक महाराष्ट्राचे काँग्रेसचे सगळे नेते राज ठाकरेंना घेऊन सकारात्मक नसल्याच्या बातम्या समोर येत आहेत आणि तसं स्वतः काँग्रेसच्या नेत्यांनी बऱ्याच वेळा बोलून पण दाखवलेलं आहे. आता हे सगळं सांगायची पार्श्वभूमी काय, तर राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे अजूनही अधिकृतरित्या स्पष्ट नाहीये आणि राज यांना युतीत घेण्यासाठी याआधी महायुतीने देखील प्रयत्न केले आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीच. मग मंडळी, राज ठाकरे हे कोणत्या युतीत असतील हे स्पष्ट नसल्याने जे कोण मनसेला युतीत किंवा आघाडीत घेतील त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन आलेलो आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अतिशय महत्त्वाचा राजकीय अहवाल समोर आलाय, ज्यात राजकीय विश्लेषकांनी एक मोठा दावा केलाय की जर महाविकास आघाडीला मुंबईत बहुमत हवं असेल तर मनसेला सोबत घेतल्याशिवाय हे बहुमत कठीण होणार आहे. कारण मुंबईतल्या एकूण बावीस प्रभागांमध्ये मनसेची ताकद लक्षणीय आहे आणि अनेक ठिकाणी भाजप शिवसेना एकत्र असेल आणि मविआ एकत्र असेल तर त्यांच्या मतांमध्ये खूप कमी फरक आहे. म्हणजे बऱ्याच जागा दोन हजार ते तीन हजारच्या फरकाने महायुतीकडे किंवा महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात हे ठरतंय. आणि अशा वेळी तीच दोन ते तीन हजारची मतं आहेत ती मनसेची सोबत आली तर तो हरणारा प्रभाग महाविकास आघाडीला जिंकता येतोय. विशेष करून घाटकोपर, भांडूप, अणुशक्तीनगर आणि माहीम या भागांमध्ये मनसेचा प्रभाव जास्त दिसतोय असं विश्लेषण सांगतंय. आणि मनसे काही महत्त्वाच्या जागांवर किंग मेकर ठरू शकतोय. नेमका हा विषय काय आहे, काय माहिती समोर येते, ते प्रभाग कोणते आहेत, त्यामध्ये किती फरक आहे, मनसेने जर त्या दोन आघाडींना आघाडीला आणि युतीला जर सपोर्ट केला तर कोण कसं जिंकू शकतं याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, आपण थेट आकड्यांमध्ये जाऊया आणि बघूया की नेमके कोणत्या प्रभागांमध्ये मनसेची ताकद आहे.
आता आम्ही तुमच्यासाठी महत्त्वाच्या प्रभागांची यादी तयार केली आहे, ज्या जागांवर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेची निर्णायक भूमिका होती त्या जागा, त्या प्रभागांची ही यादी आहे. आणि हेच मतांचे आकडे मुंबई महापालिकेसाठी जर आपण कंपेअर करतो तर स्पष्ट दिसतंय मनसे किंग मेकरची भूमिका निभावू शकते. सर्वात प्रथम तुम्ही दिंडोशी मतदारसंघ पहा. येथील वॉर्ड क्रमांक बेचाळीस मध्ये भाजप अधिक शिंदे भाजप अधिक शिंदे सेनेला नऊ हजार पस्तीस मतं आहेत, तर ठाकरे गटा आणि काँग्रेसला सात हजार तीनशे एकाहत्तर मतं आहेत आणि मनसेला दोन हजार नऊशे बहात्तर मतं पडलेत. आणि तुम्हीच बघा, जर हे दोन हजार नऊशे बहात्तर मतं युतीत आली आणि ठाकरे गटाच्या आघाडीला मिळाली तर त्याची टोटल दहा हजारच्या वर जाते. उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसला दहा हजारच्या वर मतं मिळत आहेत जर मनसे सोबत असेल, आणि ठाकरे गटाच्या युतीला आरामात जिंकता येते भाजपच्या समोर आणि शिंदे गटाच्या समोर. आणि म्हणूनच अशा पद्धतीने जर आपण पुढे पाहतो तर गोरेगावमध्ये वॉर्ड क्रमांक अठ्ठावन्न मध्ये भाजप अधिक शिंदे तेरा हजार एक्केचाळीस मतं आहेत, ठाकरे अधिक काँग्रेस अकरा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं आहेत, मनसे इथे एक हजार सहाशे त्र्याऐंशी मतं त्यांच्याकडे आहेत आणि इकडे पण महाविकास आघाडीला निर्णायक मतं मिळेल मिळू शकतात जर मनसे सोबत आली तर. पुढे वर्सोवा वॉर्ड क्रमांक एकसष्ट मध्ये पहा, भाजप अधिक शिंदे अकरा हजार दोनशे सदुसष्ट आहे, ठाकरे अधिक काँग्रेस अकरा हजार एकशे अकरा मतं आहेत, मनसे आहे एक हजार एकशे सहासष्ट मतांवरती. इकडे देखील मनसेची निर्णायक मतं स्पष्ट दिसत आहेत, जर मनसे बाजूला आहे तर ती आघाडी युती जिंकू शकते. पुढे चौथा क्रमांकावरती जोगेश्वरी पूर्वाला पहा, वॉर्ड क्रमांक चौऱ्याहत्तर, भाजप अधिक शिंदे आहे बारा हजार दोनशे चौऱ्याहत्तर, ठाकरे अधिक काँग्रेस आहे दहा हजार तीनशे चौऱ्याण्णव आणि मनसेकडे आहे दोन हजार शहात्तर मते. इकडे पाहाल तर महायुती आणि मवियामध्ये एक हजार आठशे ऐंशीचा फक्त मतांचा फरक आहे आणि मनसेकडे दोन हजार शहात्तर मतं आहेत, म्हणजे पूर्ण पुन्हा निर्णायक मतं ही मनसेचीच. आता सेम विलेपार्लेमध्ये वॉर्ड क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार नऊशे तेहतीस, ठाकरे अधिक काँग्रेस आठ हजार दोनशे चौऱ्याण्णव आणि मनसेकडे आहे तीन हजार अकरा मतं. पुढे कलिनाकडे जर आपण वळतो तर वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णव मध्ये भाजप अधिक शिंदे दहा हजार एकशे एक्क्याण्णव, ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार सातशे नऊ, मनसेकडे आहे सातशे चाळीस मतं. फरक फक्त चारशे ब्याऐंशी मतांचा, मनसेकडे आहे सातशे चाळीस मतं. पुन्हा गेम चेंजर मनसेच. आता भांडूप पूर्व पहा, वॉर्ड क्रमांक एकशे नऊ, भाजप अधिक शिंदे दहा हजार एकोणचाळीस, ठाकरे अधिक काँग्रेस पाच हजार नऊशे सत्तावीस, मनसेकडे आहे दोन हजार आठशे त्रेसष्ट मतं. इथेही मनसे मजबूत आहे.
घाटकोपर पश्चिममध्ये वॉर्ड क्रमांक एकशे तेवीस मध्ये भाजप अधिक शिंदे अकरा हजार एक्कावन्न मतं, ठाकरे अधिक काँग्रेस नऊ हजार तीनशे पन्नास मतं, मनसेकडे आहेत पाच हजार आठशे एक्क्याऐंशी मतं. इथे मनसे एकटा असेल तर दुसऱ्या क्रमांकावर मनसे येऊ शकता आणि युतीत असेल तर तुम्ही स्वतःच पाहताय युतीत काय गेम ठरू शकतो या प्रभागचा, या वॉर्डचा. पुढे नवव्यावरती घाटकोपर पूर्व वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीस मध्ये पहा, भाजप अधिक शिंदे आहे बारा हजार नऊशे ऐंशी मतं, ठाकरे अधिक काँग्रेस आहे दहा हजार चारशे शेहेचाळीस मतं, मनसे आहे पाच हजार एकशे शहाण्णव मतांवरती. थेट विजय पराजय ठरू शकतं एवढी मतं मनसेकडे आहेत. पुढे दहाव्यावरती अणुशक्तीनगर वॉर्ड क्रमांक एकशे चव्वेचाळीस भाजप अधिक शिंदे दहा हजार तीनशे मतं, ठाकरे अधिक काँग्रेस चार हजार सहाशे सत्याहत्तर मतं आणि मनसेकडे आहे सहा हजार आठशे पन्नास मतं. इथे मनसे एकटी दुसऱ्या क्रमांकावरती आहे, म्हणजे विचार करा किती फरक होणार आहे. पुढे चांदिवलीमध्ये वॉर्ड क्रमांक एकशे एकसष्ट वरती आपण येऊया. भाजप अधिक शिंदे सतरा हजार पाचशे पंच्याहत्तर मतं, ठाकरे अधिक काँग्रेस पंधरा हजार एकशे नव्याण्णव मतं, मनसेकडे आहे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मतं. फरक फक्त दोन हजार तीनशे शहात्तरचा आणि मनसेकडे आहे तीन हजार आठशे सत्त्याण्णव मतं, म्हणजे निर्णायक मतं पुन्हा एकदा मनसेकडे. आता माहीमकडे वळूया. मनसेचा बालेकिल्ला, जिथे माहीमला माहीममध्ये अमित ठाकरे यांना एक हवी होती सीट, तिकडे तो संघर्ष आपण पाहिलेला होता. आता तिकडची जागा पाहूया. वॉर्ड क्रमांक एकशे नव्वद भाजप अधिक शिंदे आहे नऊ हजार एकशे शहाण्णव, ठाकरे अधिक काँग्रेस आहे सात हजार तीनशे चोवीस, मनसेकडे आहे सात हजार एकशे पंधरा. इथेही मनसे दुसऱ्या क्रमांकावरती आहे. माहीम वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णव मध्ये भाजप अधिक शिंदे नऊ हजार तीनशे नव्याण्णव, ठाकरे अधिक काँग्रेस सहा हजार एकशे शेहेचाळीस मतं आणि मनसेकडे आहे सहा हजार तीनशे ब्याण्णव. पुन्हा मनसे दुसऱ्या क्रमांकावरती, म्हणजे तुम्हाला कळत असेल कळतच असेल की माहीममध्ये केवढा प्रभाव आहे मनसेचा. आणि म्हणूनच इकडे अमित ठाकरेंनी देखील दावा केलेला की मनसेला मिळाली पाहिजे, पण ती युती झाली नाही आणि अमित ठाकरे जे आहेत मनसेचे नेते ते पराभूत झाले होते. तर मंडळी, हे सगळे आकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतले आहेत, पण विश्लेषकांच्या मते महापालिका निवडणुकीत मतदारांचा कल फारसा बदलत नाही, त्यामुळे हे तेरा प्रभाग मनसेच्याच साथीवर स्पष्ट अवलंबून आहेत असं विश्लेषकांचं मत आहे. आणि असे सेम एकूण बावीस प्रभाग महायुती किंवा महाविकास आघाडीसाठी निर्णायक आहेत जर मनसे त्यांच्यासोबत येते. आणि याच पार्श्वभूमीवर एका काँग्रेस नेत्याने प्रतिक्रिया दिली आहे की आमची सगळी नेते मंडळी काँग्रेसची आहेत, त्यांनी बसून चर्चा करावी आणि योग्य तो निर्णय घ्यावा. म्हणजे मनसेला सोबत घेण्याबाबत काँग्रेसमध्ये अद्याप एकमत नाहीये, पण आकडे सांगतायत की ते टाळणं, मनसेला टाळणं महागात पडू शकतं. मुंबई महापालिकेची लढत यावेळी मग खूपच रंजक असणार आहे. मनसे काय भूमिका घेते, मविआ मनसेला जवळ करते का, की भाजप शिंदे गट मनसेला ओढण्याचा प्रयत्न करणार आपल्याकडे, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, मनसेने मविआमध्ये लढलं पाहिजे का, की फक्त ठाकरेंच्या सेनेबरोबर युती केली पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.